शेतकरी मित्रांनो, तूर पिकाच्या फुलअवस्थेत योग्य नियोजन केल्यानंतर उत्पन्नामध्ये भरघोस वाढ दिसून येते. ही अवस्था साधारणतः पेरणीनंतर सत्तर ते नव्वद दिवसांनी येत असते. फुलांची अवस्था सुरू असताना आपल्याला फुलगळ जर दिसून येत असेल तर या ठिकाणी आपण प्लॅनोफिक्सचा वापर करू शकता पाच मिली प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी. याच्यामुळं तूर पिकामध्ये फुलगळ कमी होते, त्याचबरोबर जास्त शेंगा लागतात. शेतकरी मित्रांनो, तूर पिकाची फुलकळी रोगाच्या अटॅकमुळे सुद्धा गळू शकते. त्यामुळं आपण या ठिकाणी एम पंचेचाळीस साफ किंवा बावीस टीन यापैकी एक बुरशीनाशक तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, कीड व्यवस्थापन सुद्धा करणं गरजेचं आहे. जर पाच ते दहा टक्के फुलं जर आपल्या तूर पिकावर असतील तर त्या ठिकाणी आपण प्रोफेक्स सुपर किंवा हमला या दोन्हीपैकी एक कीटकनाशक तीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. जर फुलं पूर्णपणे सत्तर ऐंशी टक्के असतील तर आपण या ठिकाणी क्लोरॅन्ट्रिनिप्रोल अठरा पॉईंट पाच टक्के एस सी हे हा टेक्निकल कंटेंट असलेलं कीटकनाशक कोराजन या नावाने बाजारामध्ये मिळू शकतं. सात ते आठ मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण इमामेक्टिन बेन्झोएट पाच टक्के एस जी हा टेक्निकल कंटेंट असलेलं कीटकनाशक प्रोक्लेम हे सुद्धा वापर करू शकता आठ ते दहा ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, एन पी के विद्राव्य खत तेरा चाळीस तेरा किंवा बारा एकसष्ट झिरो यापैकी एक विद्राव्य खत आपण या ठिकाणी शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर सूक्ष्म अन्नद्रव्यांचा सुद्धा वापर आपण या ठिकाणी करू शकता. बोरॉन पॉईंट टू पर्सेंट किंवा झिंक सल्फेट पॉईंट पाच टक्के याची फवारणी आपण फुलगळ कमी करण्यासाठी करू शकता. शेंगा भरताना सुद्धा ह्याचा उपयोग चांगला होतो. शेतकरी मित्रांनो, तूर पिकाचं पाणी व्यवस्थापन सुद्धा महत्त्वाची गोष्ट आहे. तूर पिकासाठी फुल अवस्थेमध्ये मध्यम ओलावा कायम ठेवणं अत्यंत महत्त्वाचं असतं. या काळात पाण्याची कमतरता असल्यास तूर पिकाची फुलगळ होऊ शकते, शेंगा कमी भरतात. शेतकरी मित्रांनो, तूर पिकाला पहिलं पाणी देत असताना फुलं येण्याच्या सुरुवातीला हलकं पाणी द्यायचं आहे. दुसरं पाणी देत असताना आपण शेंगा भरताना द्यायचं आहे. जास्त पाणी द्यायचं नाही, कारण पाणी साचल्यामुळं तूर पिकाची मुळं कुजतात. तूर पिकावर मर रोग येऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, तूर पिकावरती फुल अवस्थेमध्ये आपल्याला टॉनिकसुद्धा आपण वापर करू शकता. यामध्ये टाटा बहार आहे किंवा सागरिका किंवा या ठिकाणी आपण बायोविटा एक्स हे टॉनिक चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी वापर करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, झिंक हे ई डी टी ए फॉर्ममधलं बारा टक्केवालं आपण वीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी पंपासाठी घेऊन फवारणी करू शकता. याच्यामुळं मादी फुलांची संख्या वाढणार आहे, उत्पादनामध्ये एकंदरीत वाढ दिसून येणार आहे. शेतकरी मित्रांनो, या पद्धतीनं नियोजन करून पहा, आपल्याला शंभर टक्के चांगला रिझल्ट आल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.